नमस्कार, माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे सैनिक. भारतभूचे शूरवीर सैनिक, रक्षण करतो भूमातेचे. भारतभूचे शूरवीर सैनिक, रक्षण करतो भूमातेचे. सीमेवर लढतो आम्ही, संरक्षण करतो देशाचे. सीमेवर लढतो आम्ही, संरक्षण करतो देशाचे. निधड्या छातीवर गोळ्या झेलतो, प्राणाची तमा न बाळगतो. निधड्या छातीवर गोळ्या झेलतो, प्राणाची तमा न बाळगतो. शौर्याची गाथा गातो, अभिमानाने तिरंगा फडकवतो. शौर्याची गाथा गातो, अभिमानाने तिरंगा फडकवतो. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.